हो, माझ्या अगोदर दारापाशी जाऊन बसले. कुठं चालला Babdya? कुठं चालला तू बाळा? कुठं जायचे? कुठं जायचे? हा, कुठं जायचे बाहेर? आ. <laughs> आणि बाहेर गेल्या मग बुबेने, बुबे आला तुझ्याकडं तर? बुबे येईल का नाही तुझ्याकडं? हा? मग बुबे येईल की तुझ्याकडं? तो ते म्हणतो आहे हो आज जाऊन. <laughs> साऱ्यांची वेगवेगळी लेकरं येतात. मग बुब्याकडे जाईल ना, बुबे बुबे ना मग मग बुबे आल्या कसं करायचं? नको जायला, नको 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 जायचंच आहे. चल मग, चल ये, बरोबर चल, बस खांद्यावर चल. झालं, रुसलं रुसलं, रुसा रुसा दोघे पण जा, रुसा. तो कसं खोड्या करते त्याला, तो कसं मारते बसल्या बसल्या आहे का? तो काय बघतो? हा, माझं लक्षच आहे तिकडे, तुझ्याकडं लक्ष आहे ना. काय कुठाने चालू आहे ते माझ्या लक्षात आहे. ए हिरो, कायम डोक्यात कुठाने चालूच. आता काय करू मग काय करू, तो फरशी उकर आहेच का? कायम डोक्यामध्ये चालू असतो विषय. ते बघ, काय नाही काय चालूच असतं डोक्यात. <laughs> त्याच्या डोक्यामध्ये काय विषय चालूच असतो, काहीतरी काहीतरी, काय कुटाणा करू, काय कुटाणा. ते बघ, ते बघ, इकडे तोंड करून बस बाळा. हा, शाबास, राजाच आहे हा, राजाचा आहे थाट तुझा.
हो, ओतलंय घ्या. भगवान.
Babdya आता फुटबॉल पट्टूच होणार आहे बघ एका दिवशी. तयारी चालू आहे त्याची. बघ चाललाच, कसं बघते रे, हेच हुशार असतात ते.
ते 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 कसं खेळते. त्याला बॉल खेळायचं सवय. आता कागदाचा विषय सोडून दिला बघ त्याने. ए हे का कागद खेळत नाही आता ते. <laughs> आता ते बॉल खेळायला लागले.
अरे.
हा ना, ए हुशार आहे ते खरंच. त्याला काय नाही, स्वतःच्या धुंदीत जगते ते. त्याला काही कोणाचं घेणं पडलेलं नाही.
फुल एन्जॉयमेंट आहे.
फुल फुल.
किती बंबई
तो
काही ना बंबई.
लय भारी खेळतं ते. बघ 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 बघ.
चांगलं आवडतच नाही.
लय म्हणजे तिला राग आला ना की असे करते ती. मला चांगलं माहिती. काल व्यवस्थित खाल्लं तिने, आज परत ते ते बघ.
हाताने बाबा, मी माझ्या हाताने खाते.
बघ ना.
पाची बोटं तोंडात गेली पाहिजेत, अशी ओढून घेते. <laughs>
हम्म.
एक घास बत्तीस वेळा चावती का ब्राउनी? कुडू.